दोन, तीन, चार. पद्मासन. पद्मासन हे असं आसन आहे जे आसन केल्याने गुडघ्या योग सिद्धी करण्यासाठी, ध्यानस्थ बसण्यासाठी या पद्मासनाचा वापर केला. युगानुयुगे आपल्या युगपुरुषांनी, साधू पुरुषांनी या आसनाचा वापर केलेला आहे. हे सर्वोत्तम मनाची शांती लाभणारं आसन आहे. हे कुठेही बसून कोणत्याही वेळी कधीही करू शकता. आसन खोला. एक, दोन, तीन, चार. हेच आसन पाय बदलून होईल, दुसऱ्या पायाने सुरू करा. एक, अतिशय सुंदर असं प्रदर्शन मुलांचं आहे. दोन, तीन, चार. आसना कोणत्याही व्यायामाचा एक नियम असतो, त्यातल्या आसनाचा असा नियम असतो, एखाद्या अवयवाचा जर आपण व्यायाम करत असू तर समांतर पद्धतीने दुसऱ्या सुद्धा अवयवाचा त्याच पद्धतीने करावा, अन्यथा स्नायूची दुखापती वाढू शकतात.
बसा शांत बघा ना, सावलीला आहेत ना आपण.
तर पद्मासन आपण दोन्ही पायाने केलेलं आहे. एकदा उजव्या पायाने सुरुवात केली, नंतर डाव्या पाय. तीन, चार. बूट काढ रे तुझं, बूट काढ. आसन क्रमांक दोन, आसन क्रमांक दोन. आवाज नाहीये, जरा मोठा जरा आवाज. आसन क्रमांक दोन, व्हेरी गुड.
ठेव ठेव ठेव.
सुरू करा. एक, तीन. वज्रासन हे सगळ्या सर्वांचं आवडतं आसन आहे, कारण जेवण केल्यानंतर सर्व मंडळी अन्नपचन व्हावं म्हणून वज्रासनावर बसतात. वज्रासनाचा मुख्य उपयोग म्हणजे आंतर इंद्रिय जे पोटाची आतडी आहे त्याचा व्यायाम चांगल्या पद्धतीनं करतो. याच्याने सकाळी जर कोणाला शौचास साफ होत नसेल तर अगोदर वज्रासनामध्ये बसून जर शौचाला गेलं तर ते योग्यरित्या चांगल्या पद्धतीने होतं. हे अशा प्रकारचे आसन वज्रासन. यामध्ये वज्रासनामध्ये बसून ध्यानधारणा सुद्धा करू शकतो, नामस्मरण सुद्धा करू शकतो. या यामध्ये या आसनामध्ये विशेषतः आसन क्रमांक तीन, आसन क्रमांक तीन पश्चिमोत्तानासन. हे जरा अवघड आसन समजलं जातं, परंतु आमच्या विद्यार्थ्यांनी अथक मेहनतीने. दोन, तीन, चार. टाळ्या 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 टाळ्या. सुंदर. या आसनाचा मुख्य फायदा म्हणजे कमरेचं दुखणं बऱ्याच जणांना होतं. कमरेचे दुखणं, पाठीचं दुखणं, मानेचं दुखणं. या पश्चिमोत्तासनानं दोन, तीन, चार. सहसा आसन निघाल्यानंतर पोर जर चेहरे धुवे होतात, पण ते पोर हसते की आसन आसन खोलल्यानंतर.
हम्म.
आसन क्रमांक चार, चार सुप्त वज्रासन.
बसा ना बाबा, बसा ना, पाच मिनिट बसा ना.
मी आता सांगितलं. दोन, तीन, चार.
ए ए ए.
सुप्त वज्रासन. पहिल्या ह्याच्यामध्ये पश्चिमोत्तासनाला आपण पुढे झुकलो, आता सुप्त वज्रासनामध्ये त्याच्या पाठीमागे झुकलेलो आहे. शरीराच्या दोन्ही प्रकारे व्यायाम. सुप्त वज्रासनाचा वज्रासन दोन, तीन, चार. मी आसन काउंटिंग मध्ये काय घेतोय, कारण हल म्हणजे नांगर, नांगरासारखा ज्यामध्ये शरीराचा आकार होतो ते आसन म्हणजे हलासन.
ए, घरी जाऊन कर बाबा, बस ना, राहू दे ना, कशा काढायचं.
दोन, तीन.
टाळ्या वाजवा.
हलासन हे हलासन ज्यामध्ये इथं ताण पडतो आपल्या गळ्यामध्ये. दोन, तीन, चार. आसन क्रमांक सहा. दोन, डोक्याखाली पोतं घ्या, खाली सरकून जा, डोक्याखाली पोतं यावं. तीन. यासाठी मी डोक्याखाली पोतं घ्यायला सांगितलं होतं. या आसनाने ज्याचं डोकं दुखतंय, डोकं दुखत असताना या कशामुळे डोकं दुखतं, तर डोक्याचे स्नायू आहेत, शिरा आहेत, यामध्ये याचा व्यायाम होतो. आणि आपले पायाची बोटं पकडायची आहेत.
आसन खोला. एक, दोन, तीन, चार. आसन क्रमांक सात, सात, दोन, तीन, चार. एकदम शांत पडून राहा. सगळे अवयव ढिले ठेवा. शरीर आपल्या जो काही शरीरच नाहीये अशा पद्धतीनं सगळे आपले लक्ष दोन भुवयाच्या मध्ये, अजिबात हालचाल करायची नाही. पूर्ण.